नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांचा अश्वारूढ पुतळा मिरज शहरात बसविण्यास जिल्हाधिकारी माननीय अंकुश काकडे यांची अंतिम मंजुरी. लिंगायत समाजात आनंदाचं वातावरण, जिल्हाधिकाऱ्यांचा सत्कार. मिरज शहरातील जुना गट नंबर एकशे एकोणसत्तर ऑब्लिक चौदा या ठिकाणी जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांचा अश्वारूढ पुतळा चबुतऱ्यासह बसविण्यासाठी जिल्हाधिकारी माननीय अशोक अंकुश काकडे यांनी अखेर अंतिम मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे लिंगायत समाजामध्ये मोठा आनंद व समाधान व्यक्त करण्यात येत असून या ऐतिहासिक निर्णयानंतर जिल्हाधिकारी काकडे यांचा लिंगायत समाज बांधवांनी जाऊन औपचारिक सत्कार केला. सदर पुतळा उभारणीसाठी माजी पालकमंत्री आमदार जयंत पाटील, माजी स्थायी समिती सभापती संगीता हरगे आणि अभिजित दादा हरगे यांनी गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं पाठपुरावा केला. विविध शासकीय टप्प्यातून प्रस्ताव मार्गी लावण्यात अनेक अडचणी आल्या होत्या. मात्र अखेर जिल्हा प्रशासनाकडून सर्व कागदपत्रांची तपासणी करून दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी अंतिम मंजुरी प्रदान केली. या पुतळ्यासाठी जागा मिरज येथील पंढरपूर रोडवरील जुना गट क्रमांक एकशे एकोणसत्तर ऑब्लिक चौदा नवीन शिवाजीनगर इथं निश्चित करण्यात आली असून तिथं चबुतरासह पुतळा उभारण्यात येणार आहे. पुतळा उभारणी संदर्भात चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत सर्व संबंधित यंत्रणांनी सहमती दर्शवत प्रस्तावास मान्यता दिली होती. या ऐतिहासिक निर्णयाबद्दल लिंगायत समाज बांधवांनी जिल्हाधिकारी अंकुश काकडे यांची भेट घेऊन त्यांचा पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी समाजात समाधान व्यक्त करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी या निर्णयाबद्दल जिल्हाधिकारी, पालकमंत्री व अन्य सर्व सहकार्य करणाऱ्या व्यक्तींप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या सत्कार सोहळ्यास माजी स्थायी समिती सभापती संगीता हरगे, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, गजेंद्र कल्लोळी, विराज कोकणे, प्रसाद मदभावीकर, विजयदादा माळी, जयगोंड कोरे, विक्रम पाटील, ईश्वर जनवाडे, आकाश कांबळे, अनिल हरगे, रमेश मेंढे, दादा अनिल पाटील, सौरभ कुलकर्णी, सौरभ ताशीलदार, उमेश हरगे, महेश बसरगे, प्रदीप कोरे, बंडू लकडे, चिन्मय हरगे यांच्यासह लिंगायत समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मंजुरी देताना पुतळा उभारणीच्या संदर्भात शासकीय नियम, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्गदर्शक सूचना, नगरपालिकेच्या मंजुरीसह अन्य तांत्रिक बाबींची पूर्तता करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. प्रस्तावित पुतळा सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि शैक्षणिक दृष्टीनं महत्त्वपूर्ण असून महात्मा बसवेश्वरांचे विचार पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा पुतळा मार्गदर्शक ठरणार आहे, असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला.
हा निर्णय म्हणजे समाजाच्या दीर्घकालीन प्रतीक्षेला दिलासा देणारा ऐतिहासिक टप्पा आहे. या निमित्तानं महात्मा बसवेश्वर यांच्या विचारांचा प्रसार आणि सामाजिक एकतेचा संदेश समाजात अधिक प्रभावीपणे पोहोचेल, असा विश्वास लिंगायत समाजातून व्यक्त केला जातोय.
महाराज की जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की हर हर.